नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये परत एकदा चांगली वाढ होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये वाढ होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 13 ऑगस्टचे आहेत. तर बाजार समिती आहे सिन्नर, आवक आलेली आहे 716 क्विंटलची, किमान दर आहे 2300 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3400 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर, आवक आलेले 1000 क्विंटलची, किमान दर आहे 3200 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3950 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड, आवक आलेले 439 क्विंटलची, किमान दर आहे 2800 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये प्रति क्विंटल. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.